नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 2 दिवसीय आसियान परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लाओसमध्ये दाखल. जपानच्या पंतप्रधानांसोबत द्विपक्षीय मुद्द्यांवर झाली चर्चा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी राज्याच्या पणन मंत्र्यांनी दिल्लीत आज अनेक केंद्रीय नेत्यांबरोबर केली चर्चा. केंद्राकडून भरीव मदतीची अपेक्षा. राज्य सरकार आणि पोलिसांच्या कुटुंबियांमध्ये समन्वय राखण्यासाठी समिती स्थापन करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. नागपूर शहरात दीक्षाभूमी, ड्रॅगन पॅलेस आणि चिंचोलीला जोडणाऱ्या प्रस्तावित बुद्धिस्ट सर्किटसाठी केंद्र सरकारकडून 100 कोटींचं अर्थसहाय्य. मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण मिळावं यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल. नरेंद्र दाभोळकर हत्येप्रकरणी सीबीआयकडून 3 जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल. मुंबईतल्या प्रीती राठी अॅसिड हल्ला प्रकरणी शिक्षेची सुनावणी उद्या होणार. पोलीस स्टेशनमध्ये एफआयआर दाखल झाल्यानंतर 24 तासांच्या आत तो संकेतस्थळावर प्रदर्शित करा, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. आणि अपंगांसाठीच्या पॅरा ऑलिम्पिकला ब्राझीलमध्ये रिओ दे जेनेरो इथे आजपासून सुरुवात. आणि आता बघूयात सविस्तर वृत्त. व्हिएतनाममध्ये उद्या होणाऱ्या 2 दिवसांच्या आसियान शिखर परिषदेला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज लाओसची राजधानी लाओ PDR इथं दाखल झाले आहेत. विमानतळावर पंतप्रधान मोदी यांचं उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. मोदी यांनी आज जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे यांची भेट घेऊन दहशतवाद आणि अन्य द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. दहशतवादाविरोधात लढण्यासाठी जपान भारताला सर्वतोपरी सहकार्य करेल, तसंच जपान कधीही दहशतवादासमोर झुकणार नाही असं ॲबे यांनी यावेळी सांगितलं. आसियान देशांमधले संबंध अधिकाधिक दृढ करण्यावर उभय नेत्यांनी यावेळी भर दिला. उद्या होणारी 14वी भारत आसियान परिषद आणि परवा होणारी 11वी पूर्व आशिया परिषद भारतासाठी अत्यंत महत्वाची असल्याचं मत पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केलं. भारताच्या पूर्वेकडील धोरणांमध्ये आसियान राष्ट्र महत्वाची भागीदार असून ईशान्य आशियाच्या आर्थिक विकासासाठीही त्यांची भूमिका उपयुक्त ठरेल असं मोदी म्हणाले. काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात आज सकाळी दहशतवाद्यांनी लष्कराच्या वाहन ताफ्यावर केलेल्या हल्ल्यात 4 जवान जखमी झाले. लष्कराच्या वाहन ताफ्यावर हल्ला केल्यानंतर दहशतवादी जंगलात पळून गेले. त्यांचा शोध घेण्याची मोहीम सुरू आहे. जखमी जवानांवर लष्कराच्या श्रीनगरमधल्या रुग्णालयात उपचार सुरू असून एकाची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान लष्कर प्रमुख दलबीर सिंग सुहाग यांनी आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांची भेट घेऊन काश्मीरमधल्या परिस्थितीबद्दल चर्चा केली.
राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानाचा 50% वाटा केंद्र सरकारनं उचलावा अशी मागणी सहकार आणि पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी आज नवी दिल्लीत केली. दिल्लीतल्या परिवहन भवनात भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत देशमुख यांनी ही मागणी केली. बैठकीला केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री राधामोहन सिंग, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान उपस्थित होते. राज्यातल्या कांदा उत्पादकांचं होत असलेलं नुकसान विचारात घेऊन राज्य सरकारनं या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 100 रुपये अनुदान देण्याचं ठरवलं आहे. त्यापैकी 50% वाटा केंद्रानं उचलावा अशी मागणी देशमुख यांनी यावेळी केली. अशा प्रकारची तरतूद केंद्र शासनाकडे नसल्यामुळे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या येत्या बैठकीत हा विषय मांडून त्यावर सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं आश्वासन राधामोहन सिंग आणि रामविलास पासवान यांनी देशमुख यांना दिलं आहे. कांदा नाशवंत असल्यामुळे त्याची वाहतूक तातडीनं होऊन शेतकऱ्यांचं नुकसान टळावं यासाठी कांदा वाहतुकीवरही केंद्र सरकारनं अनुदान द्यावं अशी मागणी देशमुख यांनी या बैठकीत केली. यासंदर्भात चर्चा करून लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन नितीन गडकरी यांनी दिलं आहे. राज्य सरकारच्या अनुदानाची योजना कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कांदा विकणाऱ्या शेतकऱ्यांसाठीच लागू असून जास्तीत जास्त 200 क्विंटल प्रति शेतकरी अनुदान मंजूर करण्यात येईल. परराज्यांमधून येणाऱ्या तसंच व्यापाऱ्यांकडून खरेदी होणाऱ्या कांद्याला ही योजना लागू राहणार नाही. पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्यात दिवसेंदिवस होणारी वाढ पाहता सरकार पोलिसांच्या मागे ठामपणे उभं आहे असा विश्वास पोलिसांना वाटला पाहिजे असं प्रतिपादन शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. पोलिसांच्या कुटुंबियांसह मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर ते प्रसारमाध्यमांसोबत बोलत होते. या बैठकीत पोलिसांच्या पत्नींनीही आपल्या व्यथा मुख्यमंत्र्यांसमोर मांडल्या. पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्याच्या घटनांचा पाठपुरावा तसंच त्यांच्या समस्यांचा विचार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्याची मागणी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांसमोर ठेवली. या समितीत पोलिसांच्या कुटुंबियांचे प्रतिनिधी असावेत असं ते म्हणाले. पोलिसांसाठी घरं तसंच अनुकंपा तत्वावर नोकरी आदी मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केल्याचं ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. मुख्यमंत्र्यांचा व्याप मोठा आहे, पण तरीही अशा समितीकडून मांडलेल्या मुद्द्यांचा पाठपुरावा गृह विभागाकडून झाला तर स्वतंत्र गृहमंत्र्यांची मागणी करण्याची गरजच राहणार नाही असंही उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं.
पोलिसांच्या ज्या काही रोजच्या व्यथा वेदना आहेत त्यांना वाचा कोणी फोडायची आणि त्याचा पाठपुरावा कोणी करायचा, त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जी मी एक विनंती त्यांना केली होती की बाबा एक तुम्ही समिती बनवा, त्याच्यामध्ये पोलीस कुटुंबीय असतील, सरकारी अधिकारी असतील, आणखीन कोण असतील, त्याची एक समिती बनवा की जेणेकरून रोजच्या रोज या घटनांचा पाठपुरावा केला जाईल. मला असं वाटतं की या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. नुसतं आम्हाला काही हाऊस म्हणून काही स्वतंत्र गृहमंत्र्याची मागणी नाहीये. या पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा, पोलिसांना सुद्धा आणि एकूण समाजाला आणि राज्याला व्यवस्थित कारभार करणारा एखादा मंत्री पाहिजे, गृहमंत्री पाहिजे आणि सर्वच खात्याचे मंत्री हे व्यवस्थित कारभार करणारे असले तर तक्रारच राहणार नाही.
दरम्यान पोलिसांच्या विविध समस्यांच्या पार्श्वभूमीवर सरकार आणि पोलिसांच्या कुटुंबियांमध्ये समन्वयासाठी समिती स्थापन करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असल्याची माहिती गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी बैठकीनंतर दिली. राज्यात पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या निषेधार्थ आज लातूर इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. श्री गणेश वेलफेअर सोसायटीनं आयोजित केलेल्या या मोर्चात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस तसंच मनसेचे नेते आणि कार्यकर्ते, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, नागरिक आणि अंध युवक सहभागी झाले होते. पोलिसांवर झालेले हल्ले अजामीनपात्र गुन्हा म्हणून नोंदवण्यात यावेत, हे खटले शीघ्रगती न्यायालयात चालवून 6 महिन्यात निकाली काढावेत, दोषी व्यक्तींना किमान 10 वर्षांची शिक्षा दिली जावी, अशा हल्ल्यात शहीद होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला 50 लाख रुपयांची आर्थिक मदत आणि एका व्यक्तीला शासकीय नोकरीत सामावून घ्यावं अशा मागण्यांचं निवेदन मोर्चानंतर जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण मिळावं यासाठी सर्वोच्च न्यायालयानं याचिका दाखल करण्यात आली आहे. मराठा आरक्षण प्रकरण उच्च न्यायालयात प्रलंबित असून तातडीनं सुनावणी घेऊन 3 महिन्यात निकाली काढावं आणि मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांना पुढल्या 3 वर्षात आरक्षणाचा फायदा मिळावा अशा मागण्या याचिकाकर्त्यानं केल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयानं याचिका दाखल करून घेतली असून त्यावर 19 सप्टेंबरला सुनावणी होणार आहे. नागपूर शहरातल्या दीक्षाभूमी, ड्रॅगन पॅलेस आणि चिंचोली या भागांना परस्परांशी जोडणाऱ्या प्रस्तावित बुद्धिस्ट सर्किट या प्रकल्पासाठी केंद्राकडून 100 कोटींचा निधी देण्यात येणार आहे. हा निधी केंद्राच्या स्वदेश दर्शन योजनेतून दिला जाईल अशी माहिती केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री डॉ. महेश शर्मा यांनी आज नवी दिल्लीत दिली. परिवहन भवनात भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली बुद्धिस्ट सर्किट संदर्भात बैठक झाली. या बैठकीला शर्मा यांच्यासह राज्याचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल, नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महापौर सुलेखा कुंभारे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. नागपुरात देश विदेशातून येणाऱ्या पर्यटक आणि बुद्धधर्मीय अनुयायांना दीक्षाभूमी, ड्रॅगन पॅलेस आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या वस्तूंचं संग्रहालय या असलेल्या चिंचोलीला सुलभरित्या भेट देता यावी या हेतूनं या तिन्ही भागांना परस्परांशी जोडणारी ही योजना तयार करण्यात आली आहे. या प्रकल्पाला केंद्रानं आर्थिक सहाय्य करावं या मागणीसाठी आजची बैठक आयोजित करण्यात आली होती. पोलीस स्टेशनमध्ये प्राथमिक माहिती अहवाल अर्थात एफआयआर दाखल झाल्यानंतर 24 तासांच्या आत तो संकेतस्थळावर प्रदर्शित करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज सर्व राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशांना दिले. मात्र दुर्गम भागात जिथं इंटरनेटची सुविधा नाही अशा ठिकाणी ही कालमर्यादा 72 तास असावी असे निर्देश न्यायमूर्ती दीपक मिश्रा आणि सी नागप्पन यांच्या खंडपीठानं दिले आहेत. तथापि बंड तसंच स्त्रिया आणि बालकांविरोधातील लैंगिक अपराध यासारख्या गुन्ह्यांना त्यातून वगळण्यात आलं आहे. युथ लॉयर्स असोसिएशन ऑफ इंडियानं दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी दरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी सीबीआयनं 3 जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल केलं आहे. आरोपपत्रात सनातन संस्थेचा सदस्य वीरेंद्र तावडे याचं नाव मुख्य सूत्रधार म्हणून आहे, तर विनय पवार आणि सारंग अकोलकर यांची नावं आरोपी म्हणून नमूद करण्यात आली आहेत. पुण्यातल्या शिवाजीनगर न्यायालयात हे आरोपपत्र मंगळवारी दाखल करण्यात आलं. दाभोलकर यांची पुण्यात 2013 मध्ये 20 ऑगस्टला हत्या झाली होती. 1.5 दिवसांच्या गणपती विसर्जनादरम्यान काल काही तरुणांनी एका पोलीस उपनिरीक्षकाला पाण्यात बुडवण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना कल्याणमधल्या तिसगाव तलावाच्या ठिकाणी घडली. विसर्जनासाठी या तलावावर तैनात असताना कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नितीन डांगळे यांनी शिस्तीत येण्याची विनंती केली. यावेळी जरीमरी मंडळाच्या सदस्यांसोबत झालेल्या भांडणानंतर काही तरुणांनी त्यांना तलावात ढकललं आणि एकानं त्यांना बुडवण्याचा प्रयत्न केला. मात्र यात डांगळे सुखरूप बाहेर पडले. या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी चौघांविरोधात गुन्हा दाखल केला असून यासंदर्भात चौघांना ताब्यात घेण्यात आलं आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. मुंबईतल्या प्रीती राठी ॲसिड हल्ल्याप्रकरणी शिक्षेची सुनावणी उद्या करण्यात येईल असं मुंबई सत्र न्यायालयानं आज सांगितलं. यासंदर्भात न्यायालयानं आज दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकला. प्रीती राठी ॲसिड हल्ल्याप्रकरणी न्यायालयानं काल आरोपी अंकुर पनवार याला दोषी ठरवलं. त्याच्या शिक्षेसंदर्भात दोन्ही बाजूच्या वकिलांनी आज युक्तिवाद केला. नौदलात निवड झालेली प्रीती कामावर रुजू होण्यासाठी 2013च्या मे मध्ये दिल्लीहून मुंबईला आली असता वांद्रे रेल्वे स्थानकात आरोपीनं तिच्यावर ॲसिड हल्ला केला होता. गंभीररित्या जखमी झालेल्या प्रीतीचा यात मृत्यू झाला. वादग्रस्त ज्येष्ठ सनदी अधिकारी भगवान सहाय यांची आज बदली करण्यात आली. प्रशासकीय सुधारणा विभागात अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी कृषी विभागात असताना कौटुंबिक समस्येच्या कारणावरून रजा मागणाऱ्या एका अधिकाऱ्याला सहाय यांनी रजा नाकारली होती. त्या अधिकाऱ्याच्या मुलानं आत्महत्या केली. या घटनेचे तीव्र पडसाद मंत्रालयातल्या कर्मचाऱ्यांमध्ये उमटले होते. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अपमानास्पद वागणूक दिल्याचे आरोप सहाय यांच्यावर आहेत. अनाथालय, वृद्धाश्रम, पुनर्वसन केंद्र अशा विविध माध्यमातून गरजू, असहाय्य, एकाकी लोकांना मदतीचा हात देण्याचं काम अनेक सामाजिक स्वयंसेवी संस्था करत असतात. मात्र वैयक्तिक स्तरावर समाजकार्याची जाणीव होणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
वीतभर पोटाची खळगी भरण्यासाठी प्रत्येकाची धडपड सुरू असते. मात्र शरीर थकलं की पोटाची भूक भागवण्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. कधी नोकरी व्यवसायानिमित्त मुलं परदेशी गेल्यामुळे तर कधी जवळ असूनही मुलांकडून दुर्लक्षित राहिल्यामुळे वृद्धापकाळ अनेकांना असह्य होतो.
यातल्या काहींना शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून, समाजाकडून तात्पुरती मदत मिळते, तथापि कायमस्वरूपी मदत मिळवून देणारे सामाजिक कार्यकर्ते, स्वयंसेवी संस्था असतात, ज्यांची माहिती देण्याचं काम प्रसारमाध्यमं करत असतात. दूरदर्शनही याला अपवाद नाही. आमची रिपोर्टर तबस्सुम मलिक हिनं अशाच एका सामाजिक कार्यकर्त्याला आपल्यासमोर आणलं आहे, ज्यांनी आपल्या पत्नीच्या सहकार्यानं एकाकी वृद्धांना मोफत जेवणाचे डबे पुरवायचं काम गेली 4 वर्ष अव्याहतपणे सुरू ठेवलंय.
ऐसे जो बुजुर्ग लोग हैं उनकी परवाह करने के लिए, उनकी देखभाल करने के लिए मार्क डिसूजा है जो उनको फ्री लंच देते हैं. किस तरह उन्होंने ये अपनी शुरुआत की इस काम की, ऐसी क्या चीज़ थी जिसने उनको प्रेरित किया ये काम करने के लिए?
समाजकार्याची नुसती आवड असून चालत नाही, तर त्यासाठी लागते दुर्दम्य इच्छाशक्ती, कामाचं सुनियोजन आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भावना. त्यामुळेच मार्क डिसूजांनी या वयातही दुसऱ्यांकडून आर्थिक मदत न स्वीकारता अन्नदानाचा हा महायज्ञ सुरू ठेवलाय. वृद्धांना त्यांच्या आरोग्याच्या तक्रारी लक्षात घेता कशा प्रकारे आहार लागेल याची पुरेपूर काळजीही डिसूजा घेतात, हे लाभार्थी कुमार चड्डा यांच्या प्रतिक्रियेतून आपल्या लक्षात येईल.
हमें बहुत अच्छा लगता है और इनका खाना भी बिल्कुल घर के खाने जैसा है, ना उसमें ज़्यादा नमक, ना मिर्ची, ना ज़्यादा तेल। तो ऐसा लगता है जैसे बहुत सादा सीधा खाना है और वो खाना खा के हम लोगों को किसी भी प्रकार का शरीर पे या मन पे विकार नहीं आता और हम एकदम स्वस्थ महसूस करते हैं।
डिसूजा यांना त्यांच्या या आगळ्या वेगळ्या सामाजिक कार्यासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. समाजसेवा ही त्यांच्यासाठी केवळ सेवा राहिली नसून ते एक व्रत झालंय.
भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आज मुंबईत असून या दौऱ्यात त्यांनी मुंबई भाजपाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या वांद्रे पश्चिम इथल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणपतीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत राज्यातील मंत्री प्रकाश मेहता, विनोद तावडे तसंच राज पुरोहित आणि खासदार पूनम महाजन उपस्थित होत्या. त्यानंतर त्यांनी प्रसिद्ध लालबागचा राजा आणि गिरगावच्या राजाचंही दर्शन घेतलं.
अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष शौकत जहागीरदार यांच्यासह 5 जणांविरुद्ध संगमनेर पोलीस ठाण्यात आज अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 4 दिवसांपूर्वी 2 समाजात वाद होऊन हाणामारी झाली होती. त्यानंतर भिल्ल समाजाच्या लोकांविरुद्ध अन्य एका समाजानं केलेल्या तक्रारीवरून 307 आणि अन्य कलमान्वये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर भिल्ल समाजानं केलेल्या मागणीनुसार संबंधित लोकांविरुद्ध अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधात्मक कायद्यानुसार आज गुन्हा दाखल करण्यात आला. 2016च्या अपंगांसाठीच्या पॅरा ऑलिम्पिकला ब्राझीलमध्ये रिओ दी जेनेरिओ इथं आजपासून सुरुवात होत आहे. या स्पर्धेत जगभरातून तब्बल 4350 स्पर्धक सहभागी होणार आहेत. 160 देशांमधले हे स्पर्धक 22 विविध क्रीडा प्रकारांमध्ये सामील होतील. यामध्ये 1650 महिला स्पर्धकांचा समावेश आहे. भारतातर्फे 17 ॲथलीट सहभागी होणार आहेत. गेल्या महिन्यात झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेतील विजयी खेळाडूंप्रमाणेच याही स्पर्धेतील विजेत्यांना रोख पुरस्कार देण्याची घोषणा क्रीडा मंत्रालयानं केली आहे. 18 सप्टेंबरला स्पर्धेचा समारोप होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या आहेत. हवामान. येत्या 36 तासात कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 25, नागपूर 33 21, पुणे 30 20, औरंगाबाद 29 21, नाशिक 27 20, कोल्हापूर 29 20, रत्नागिरी 30 24, सोलापूर 34 21 आणि अमरावती कमाल 31, किमान 19 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 2 दिवसीय आसियान परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लाओसमध्ये दाखल. जपानच्या पंतप्रधानांसोबत द्विपक्षीय मुद्द्यांवर झाली चर्चा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी राज्याच्या पणन मंत्र्यांनी दिल्लीत आज अनेक केंद्रीय नेत्यांसोबत केली चर्चा. केंद्राकडून भरीव मदतीची अपेक्षा. राज्य सरकार आणि पोलिसांच्या कुटुंबियांमध्ये समन्वय राखण्यासाठी समिती स्थापन करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. नागपूर शहरात दीक्षाभूमी, ड्रॅगन पॅलेस आणि चिंचोलीला जोडणाऱ्या प्रस्तावित बुद्धिस्ट सर्किटसाठी केंद्र सरकारकडून 100 कोटींचं अर्थसहाय्य. मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण मिळावं यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल.
नरेंद्र दाभोळकर हत्येप्रकरणी सीबीआयकडून 3 जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल. मुंबईतल्या प्रीती राठी अॅसिड हल्ल्याप्रकरणी शिक्षेची सुनावणी उद्या होणार. पोलीस स्टेशनमध्ये एफआयआर दाखल झाल्यानंतर 24 तासांच्या आत तो संकेतस्थळावर प्रदर्शित करा, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. आणि अपंगांसाठीच्या पॅरा ऑलिम्पिकला ब्राझीलमध्ये रिओ दी जेनेरिओ इथं आजपासून सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.